मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये आपण फक्त 3 शेअरमध्ये गुंतवणूक आणि 1200 कोटीची संपत्ती जमा केली ही एक बातमी बघणार आहोत. परंतु त्याआधी बाजारामध्ये काय उलथापालथ झाली ते आज बघूया. सेन्सेक्स 1235 अंकानं घसरला आहे 1.5 टक्क्याच्या पुढे. निफ्टी 50 320 अंकांनी पडलेला आहे, 1.37%. निफ्टी बँक 1.58%, 779 अंकानं पडलेला आहे. निफ्टी मिड कॅप 100 हा 1271, 2.31 टक्क्यानं पडलेला आपण इथं बघू शकतो. आणि स्मॉल कॅपही बघू शकता, निफ्टी स्मॉल कॅप 100 हा 2.28%, 408 अंकानं पडलेला आहे. चढ उताराच्या दरम्यान बाजारात मोठी घसरण. निफ्टी 7 महिन्याच्या निच्चांकी पातळीवर बंद झालेला आहे. मंगळवार 21 जानेवारी रोजी मोठी घसरण झाली. सेन्सेक्स आणि निफ्टी दोन्ही 1 टक्क्यापेक्षा जास्त घसरले. BSE Sensex इंट्राडेमध्ये 1431 अंक किंवा 1.89 टक्क्यांनी घसरून 75,641वर आला. त्याचवेळी निफ्टी 367 अंकांनी किंवा 1.7 टक्क्यांनी घसरून 22,976च्या पातळीवर आला. 7 जून 2024 नंतर पहिल्यांदाच निफ्टी 23,000च्या खाली बंद झालेला आहे. आता बाजार पडण्याची कारणं दिलेली आहेत. 1, ब्रिक्स देशावर शुल्क लादण्याची ट्रम्पची धमकी. डोनाल्ड ट्रम्प यांनी ब्रिक्स देशांना लक्ष्य करणाऱ्या वक्तव्यामुळे गुंतवणूकदारांमध्ये घबराट निर्माण झाली. ब्रिक्स देशामध्ये भारतासह ब्राझील, चीन, रशिया आणि दक्षिण आफ्रिका याचा समावेश आहे. ट्रम्प यांनी सोमवारी अध्यक्षपदाची सूत्रे हाती घेताच आंतरराष्ट्रीय व्यापारात अमेरिकन डॉलरवरील अवलंबित्व कमी करणाऱ्या देशावर 100% शुल्क लागू करण्याचा त्यांचा मानस असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. व्हाईट हाऊसमध्ये बोलताना त्यांनी चेतावणी दिली की जर कोणत्याही ब्रिक्स देशाने डी डॉलरायझेशन चालू ठेवण्याचा विचार केला, म्हणजे डॉलरवरील अवलंबित्व कमी करण्यात केले, तर त्यांना 100% टॅरिफला सामोरे जावे लागेल. ब्रिक्सचे प्रमुख सदस्य असल्याने अशा परिस्थितीचा भारतावर महत्त्वपूर्ण परिणाम होऊ शकतो. अमेरिकन राष्ट्राध्यक्षाच्या या आक्रमक भूमिकेमुळे भारताच्या व्यापार समीकरणावर परिणाम होऊ शकतो आणि बाजारपेठेत व्यापक चिंता निर्माण होऊ शकते. या व्यतिरिक्त ट्रम्प यांनी फेब्रुवारीपासून कॅनडा आणि मेक्सिकोमधून येणाऱ्या वस्तूवर 25% शुल्क लागू करण्याची योजना जाहीर केली. त्यामुळं आंतरराष्ट्रीय व्यापारात आणखी व्यत्यय येण्याची शक्यता निर्माण झाली आहे. मेहता इक्विटीजचे वरिष्ठ उपाध्यक्ष प्रशांत तपासे म्हणाले की ट्रम्पचे दर संबंधित निर्णय भारतीय बाजारातील घसरणीचे प्रमुख कारण आहे. भारताबाबतच्या त्यांच्या भूमिकेबद्दलच्या अनिश्चिततेमुळे गुंतवणूकदारांना सावध भूमिका घेण्यास भाग पाडले आहे.
एक कारण झालं हे. आता दुसरं कारण, कमकुवत तिमाही निकाल. डिसेंबर तिमाहीतील कंपन्याच्या संमिश्र तिमाही निकालांनी बाजारातील चिंता आणखी वाढवली आहे. डिक्सन टेक्नॉलॉजीचे शेअर्स आज 14 टक्क्याहून अधिक घसरलेले आहे. आता डिक्सनचे निकाल चांगले आले होते, तरीही डिक्सन पडलेला आहे. झोमॅटोचे शेअर आज 9 टक्क्यांनी पडलेले आहेत. झोमॅटोचे निकालही खराब आले होते. झोमॅटोचं शेअर आपण कालच बघितलं की झोमॅटोचे निकाल खूपच खराब होते, त्यामुळे आज तो पडणार होता, तो तो पडलेला आहे. तर हे एक कारण, दुसरं कारण झालं. त्याच्यानंतर जपानमधील व्याजदरात वाढ होण्याची अपेक्षा. बँक ऑफ जपान BOJ द्वारे व्याजदरात वाढ होण्याच्या शक्यतेमुळे आज जागतिक बाजारात अस्वस्थता होती. ही वाढ झाली तर गेल्या वर्षी जुलैनंतरची ही पहिलीच वाढ असेल. ही वाढ एक महत्त्वाची पायरी मानली जात आहे, ज्यामुळे जागतिक स्तरावर कर्ज घेण्याच्या खर्चावर परिणाम होऊ शकतो. त्यामुळे तरलतेचा अभाव आणि भारतासारख्या उदयोन्मुख बाजारपेठेवर होणाऱ्या संभाव्य परिणामाबाबत चिंता वाढली आहे. चौथं कारण आहे विदेशी गुंतवणूकदाराची सततची विक्री. म्हणजे हे कारण फिक्स असणार असतंच दरबारीला की FII विक्री करत आहेत. त्यांनी किती विक्री केली तर इथं बघू शकता, 20 जानेवारी रोजी त्यांनी एकूण 4336 कोटी रुपयाचे शेअर्स विकलेले आहेत. तर आतापर्यंत त्यांनी 50,912 कोटी रुपयाची विक्री केलेली आहे ह्या महिन्यामध्ये. पाचवं कारण आहे आगामी अर्थसंकल्पाबाबत अनिश्चितता. याशिवाय आगामी अर्थसंकल्प 2025मुळे अनिश्चिततेचे वातावरण पाहायला मिळत आहे आणि अर्थसंकल्पाच्या घोषणेपूर्वी गुंतवणूकदार पहा आणि वाट पाहाच्या मोडमध्ये दिसत आहेत. मोतीलाल ओसवाल फायनान्शियल सर्व्हिसेसचे उपाध्यक्ष चित जैन म्हणाले, भारतीय VIX निर्देशांकाने आज 5 टक्क्यापेक्षा जास्त उसळी मारलेली आहे, जे सर्वसाधारण अर्थसंकल्पापूर्वी बाजारपेठेतील वाढत्या अनिश्चिततेचे प्रतिबिंब आहे. आता हे VIX काय आहे एकदा आपण हे समजून घेऊ, म्हणजे आपल्याला जरा सोपं जाईल समजायला. VIX वाढलेला आहे म्हणजे नेमकं काय झालेलं आहे तर इथं बघू शकता, भारत VIX 6 महिन्याच्या उच्चांकावर आहे. शेअर बाजारात पैसे गुंतवणुकीपूर्वी त्याचा अर्थ समजून घ्या. काय आहे VIX बघा. डोनाल्ड ट्रम्प एकदा अमेरिकेत, त्यानंतर भारत सरकार, त्यानंतर सरकार स्थापन झाल्यानंतर चिनी बाजार वगळता बहुतांश आशियाई बाजारात मोठी घसरण झाली आहे. त्याचवेळी बाजारातील चढउतार मोजणाऱ्या इंडिया विक्स निर्देशांकाने 6 महिन्याचा उच्चांक गाठला. जाणून घ्या या निर्देशांकातील वाढ म्हणजे काय आणि बाजारातील भविष्यातील कल काय आहे. इथं बघू शकता आता इंडिया विक्स नजीकच्या काळात भारतातील अस्थिरता. भारताचा विक्स निर्देशांक आज इंट्राडेमध्ये 6 महिन्यातील उच्चांक गाठला. हे गुंतवणूकदारामध्ये वाढत्या मंदीच्या भावना दर्शवत आहे. भारताचा VIXने आज 17.45 इंट्राडेवर झेप घेतली, जी ऑगस्ट 2024 पासूनचा उच्चांक आहे. यंदा सुमारे 20% वाढ झाली आहे. बाजारातील तज्ज्ञांनी मनी कंट्रोलशी बोलताना सांगितले की ऑगस्टपासून ते 12 ते 17च्या श्रेणीत वर खाली होत आहे आणि हे पुढील 30 दिवसात निफ्टीच्या आउटलुकच्या संदर्भात बाजारात अस्वस्थता दर्शवत आहेत. म्हणजे बाजार हा अस्वस्थ आहे हा व्हिक्स आपल्याला सांगत असतो. बाजार तज्ज्ञ काय म्हणतात? तर ॲक्सिस सिक्युरिटीचे रिसर्च हेड अक्षय चिंचाळकर म्हणतात की अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या टेरिफ संबंधित घोषणावरील अनिश्चिततेमुळे दहशत आहे. ते म्हणाले की ट्रम्प सत्तेवर येताच चीनच्या निर्यातीवर शुल्काची घोषणा करतील असा अंदाज होता, बहुतेकाचा विश्वास होता. परंतु राष्ट्राध्यक्ष झाल्यानंतर पहिल्याच दिवशी त्यांनी तसे केले नाही. त्यामुळे आज आशिया खंडात चीनी समभागांनी सर्वाधिक उसळी घेतलेली आहे. त्याच्यानंतर चॉईस ब्रोकिंगचे डेरिव्हेटिव्ह विश्लेषक हार्दिक मटालिया म्हणतात की जर इंडिया विक्सने 21च्या दिशेने वाटचाल केली तर बाजारात मजबूत विक्रीचा दबाव दिसून येईल आणि निफ्टी 22,800 ते 22,500च्या श्रेणीत घसरेल. ट्रम्प यांच्या धोरणातील अनिश्चितता, डॉलरच्या निर्देशांकातील वाढ आणि कंपन्यांचे कमकुवत निकाल यामुळे भावनेला धक्का बसला असून त्यामुळे विक्रीचा दबाव दिसून येत असल्याचे त्यांचे म्हणणे आहे. झोमॅटो आज बघू शकता जवळपास 10%च्या वर गेलेला आहे मायनस. झोमॅटो काल आपण म्हणलंच होतं की झोमॅटो हा पडेल, कारण त्याचे रिझल्ट अतिशय खराब आले होते. रिझल्ट बघू शकतो आपण इथं बघू शकतो अपेक्षा काय आहे, तर 230 करोड प्रॉफिटची ही अपेक्षा आहे झोमॅटोची. इथं नाव बघू शकता झोमॅटो 230 करोड प्रॉफिट होईल अशी अपेक्षा होती आणि झोमॅटोच्या निकालमध्ये इथं प्रॉफिट किती आहेत बघू शकता तुम्ही, 59 करोड. म्हणजे 230 कुठं आणि 59 करोड कुठं, त्यामुळं आज झोमॅटो पडलेला आहे. परंतु हे सगळीकडेच लागू होईल असं नाही. तर इथं बघू शकता डिक्सनचे निकाल इथं चांगले आलेले आहेत. इथं बघू शकता डिक्सन 78% प्रॉफिट वार्षिक वाढलेला आहे, सेल्ससुद्धा 117% वाढलेला आहे. इथं अपेक्षा जी डिक्सनची आहे त्याच्यापेक्षा चांगले निकाल डिक्सननं दिलेले आहेत. इथं बघू शकता डिक्सन टेक इथं नाव आहे. 9,969 करोडचे सेल्स पाहिजे होते आणि जवळपास 200 करोडचं प्रॉफिट पाहिजे होतं. 9,969 आणि 200, 9,969 पाहिजे होतं तर 10,454 आला आहे आणि 200 पाहिजे होतं जवळपास तर 216 आलेलं प्रॉफिट आहे. म्हणजे अपेक्षेपेक्षा चांगले निकाल देऊनही डिक्सन आज चांगला पडलेला आहे. बघू शकता डिक्सन 14%च्या जवळपास डिक्सन पडलेला आहे. त्यामुळे बाजारात हे चालणार आहे. बाजार कसा चालेल हे आपण नाही ठरवू शकत, परंतु चांगल्या कंपन्या आपण पोर्टफोलिओमध्ये घेऊन ठेवू शकतो. अशा वेळेला ज्या वेळेची की त्याचे प्रॉफिट चांगले वाढले तरीही तो पडत आहे तर आपण अशा वेळेस गुंतवणूक करू शकतो.
त्याच्यानंतर इथं बघू शकता LTI Mindtree आहे. LTI माइंट्रीचे रिझल्ट इथं बघू शकता खराब आले होते. LTI माइंट्रीचं नेट प्रॉफिट 7% मायनस झालं होतं आणि वार्षिक सेल्सची वाढ होती ती फक्त 7% वाढलेली होती. त्याचबरोबर LTTSचे रिझल्टही बघू शकता, 6% प्रॉफिट मायनस होतं आणि 12% सेल्स वाढलेली होती. तरीही हे दोन्हीही शेअर्स वाढलेले होते, पडले नव्हते. त्याचबरोबर इथं एरोफ्लेक्स ह्या कंपनीचे रिझल्ट आलेले आहेत आणि सेल्स प्रॉफिट दोन्हीही इथं चांगलं वाढलेलं आपण बघू शकतो. आणि चार्ट जर बघितलं आपण तर चार्ट आपण मागे या कंपनीबद्दल चर्चा केली होती. लिस्ट झाल्यापासून थोडासा डाऊन ट्रेंड आणि सध्या कंपनी अप ट्रेंडमध्ये आहे आणि तिच्या ट्रेंड लाईनपासून खालच्या सपोर्टपासून कंपनी रिझल्ट आल्यापासून डायरेक्ट तिच्या रेझिस्टन्सपर्यंत गेलेली आहे. सध्या थोडी मायनसमध्ये कंपनी आलेली आहे. पुन्हा जर इथं सपोर्टपर येत असेल तर गुंतवणुकीची ह्या संधी म्हणून ह्या कंपनीकडे पाहू शकतो आपण. कारण ह्या कंपनीचं मार्केट कॅप जर बघितलं आपण तर इथं बघू शकता फक्त 3000 करोडचं मार्केट कॅप आहे, PE 59चं आहे, प्राईस चालू आहे 233 रुपये. तर ही कंपनी प्रॉफिट चांगलं जनरेट करत आहे, त्यामुळे कंपनी लिस्ट झाल्यापासूनही थोडासा डाऊन ट्रेंड जर सोडला तर चांगली वर जात आहे. तर ह्या कंपनीवर तुम्ही लक्ष देऊ शकता. त्याचबरोबर आता केन्स पण पडलेला आहे, बघू शकता जवळपास 10% केन्स पडलेला आहे. चांगली कंपनी ही पण, आणि ही जर अशी पडत असेल तर गुंतवणुकीची संधी म्हणून आपण याच्याकडे बघू शकतो. आता बातमी बघूया. फक्त 3 शेअर्स आणि 1200 कोटी रुपये, वॉरेन बफेची नक्कल करून तो बनला कोट्याधीश. काय काय झालंय, कोणाची बातमी आहे बघू. मुंबईतून शेअर बाजाराच्या जगात प्रवेश करून भारतीय व अमेरिकन व्यावसायिक मोहनीश पाबराई हे त्यांचं नाव आहे, यांनी फक्त 3 शेअरमध्ये गुंतवणूक करून 1200 कोटीची संपत्ती उभारली आहे. त्यांचा सक्सेस फॉर्म्युला म्हणजे मोठ्या गुंतवणूकदाराच्या रणनीतीची नक्कल करणे. त्यांनी वॉरेन बफे आणि चार्ली मुंगर यांच्यासारख्या दिग्गज गुंतवणूकदाराकडून प्रेरणा घेतली, जी त्यांना यशाकडे नेणारी ठरली. त्या यशाचं काय रहस्य आहे ते आपण बघूया. 1964मध्ये मुंबईत जन्मलेल्या मोहनीश पाबराई यांनी 1991मध्ये ट्रान्सटेक नावाची IT सल्लागार कंपनी सुरू केली त्यांनी स्वतःची. पुढे त्यांनी ही कंपनी 20 दशलक्ष डॉलरला विकली. त्यानंतर त्यांनी गुंतवणुकीच्या क्षेत्रात प्रवेश केला 1995मध्ये. हे ध्यानात ठेवा, 1995ला त्यांनी गुंतवणुकीला सुरुवात केली. आज 30 वर्ष झालेले आहेत. त्यांनी 1995ला सत्यम कॅम्प्युटरमध्ये गुंतवणूक केली. अवघ्या काही वर्षात त्यांनी यामध्ये 140 पट परतावा मिळाला. त्यावेळी सत्यम कॅम्प्युटर चांगली चालायची आणि त्याच्यामध्ये गुंतवणूक केल्यानंतर त्यांना 140 पट परतावा मिळाला आहे आणि त्यांनी आपली गुंतवणूक कौशल्ये आणखी विकसित केली. त्यांनी फक्त 3 शेअरमधून 1200 कोटी संपत्ती जमवली. त्या तर ट्रेंड लाईनच्या 2023च्या आकडेवारीनुसार मोहनीश पाबराई यांच्या पोर्टफोलिओमध्ये फक्त 3 भारतीय कंपन्यांचे शेअर्स आहेत. म्हणजे ज्यांना वाटतं की मी जास्त शेअर घेतल्यानंतर मला जास्त प्रॉफिट होईल, कारण एखादी कंपनी जर वाढणार असेल आणि ती माझ्या हातून सुटू नये म्हणून आपण बऱ्याच जास्त कंपन्या घ्यायला बघतो, कारण एखादा लक्कीला लॉटरी लागली आणि ती कंपनी चालली तर आपला पैसा वाढेल. पण तसं काही नाही. पैसे बनवणाऱ्या कंपन्या, प्रॉफिट असणाऱ्या कंपन्या जर घेतल्या तर आपणही कमी कंपन्यामध्ये सुद्धा करोडपती होऊ शकतो. इथं बघू शकता, मोहनीश पाबराई यांनी कॉपी कॅट गुंतवणूकदार म्हणून स्वतःला ओळख दिली आहे. त्यांनी वॉरेन बफेट आणि चार्ली मुंगर यांच्या गुंतवणूकची धोरणाची बारकाईने नक्कल केली. मात्र त्यांनी हेही सांगितले की मी फक्त योग्य कल्पनाची नक्कल करतो. त्यांनी स्टार्टअप किंवा IPOमध्ये गुंतवणूक न करता दीर्घकालीन गुंतवणुकीवर भर दिला. हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. दीर्घकालीन आज 30 वर्ष झाल्यानंतर त्यांना हे 1200 कोटी दिसत आहेत. म्हणजे 1995पासून आज 2025पर्यंत किती बाऱ्या मार्केट पडलं असेल, किती बाऱ्या वाढलं असेल, तर ते त्यांनी सहन केलं म्हणून आज त्यांना ते 1200 कोटी दिसत आहेत. म्हणून मी सांगत असतो की तुम्ही टिकून राहा. बाजार निश्चित आपल्याला चांगल्या कंपन्या असतील तर परतावा निश्चित देणार आहे. त्यामुळं दीर्घकालीन हा फॉर्म्युला जर आपण एकदा समजला की कंपाऊंडिंग कशी होते पैशाची, पैशाला आपण वाढण्यास वेळ दिला तर आपलाही पैसा वाढू शकतो. त्यांच्या संशोधनातून ते योग्य संधी निवडतात आणि त्यावर विश्वास ठेवतात. वॉरेन बफेट यांच्यासोबत डिनरसाठी त्यांनी 5 कोटी रुपये खर्च केलेले आहेत. 2007मध्ये मोहनीश पाबराई यांनी वॉरेन बफेट यांच्यासोबत डिनरसाठी 2007लाच बरं काय 6 लाख म्हणजे जवळपास 5 कोटी खर्च केले. 6 लाख डॉलर आहे ते, 5 कोटी रुपये खर्च केले. या बैठकीत त्यांनी बफे यांच्याकडून गुंतवणुकीचे महत्त्वाचे धडे घेतले. त्यामुळे त्यांची गुंतवणूक कौशल्य आणखी विकसित झालेली आहेत. मोहनीश पाबराई यांच्या गुंतवणुकीचा मूलमंत्र म्हणजे अभ्यास, योग्य संधीची निवड आणि संयम. हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. संयम जर असेल तर आपण ही ते करू शकतो. त्यांच्या यशाची कहाणी नवीन गुंतवणूकदारासाठी एक प्रेरणा आहे. फक्त 3 शेअरमधून त्यांनी उभारलेली 1200 कोटीची संपत्ती शेअर बाजारातील विचारपूर्वक निर्णयाचे महत्त्व अधोरेखित करते. आणि 3 शेअर कोणते आहेत? एडलवाईज फायनान्शियल सर्व्हिसेस 387 कोटी, रेन इंडस्ट्रीज 487 कोटी आणि सनटेक रियालिटी 354 कोटी, एकूण 1228 कोटीची संपत्ती त्यांनी उभी केलेली आहे. मित्रांनो, अशी एखादी गोष्ट जेव्हा आपण वाचतो तर आपल्यालाही वाटतंय की आपणही असं करायला पाहिजे, किंवा एखादा शेअर इतका परतावा त्या शेअरनं बनवून दिलाय तर आपल्याला वाटतंय की आपण तो शेअर घेतला असता तर आपल्यालाही पैसा मिळाला असता. असं नाही. आपल्याकडे सध्या असलेल्या शेअरमध्ये सुद्धा असे शेअर आहेत जे की भविष्यामध्ये चांगला परतावा देऊ शकतात. परंतु आपण आपलं स्किल डेव्हलप केलं पाहिजे. आपलं टिकून राहण्याची क्षमता आपण जर डेव्हलप केली तर आपण ते करू शकतो. आपण तो शेअर जरी घेतला असता जो की वाढलेला असेल, कोटीनं रुपये ज्यांनी बनवून दिले तो जरी घेतला असता ना, तरी आपण तो एक काही पैसे जास्त झाल्यानंतर लगेच विकून टाकला असता.
म्हणून महत्त्वाचं ते नाही आहे, महत्त्वाचं हे आहे की मी जे शेअर घेतले त्याच्यामध्ये मी टिकून राहिलो पाहिजे. तर जर मी टिकून राहिलो तर पैसा बनू शकतो, कारण पैसा बनण्यासाठी आपल्याला वेळ द्यावा लागेल आणि बाजाराला जर वेळ दिला तर निश्चित आपणही पैसा बनू शकतो. 30 वर्ष यांनी दिलेत म्हणून 1200 कोटी झालेले आहेत. आज ह्या व्हिडिओमध्ये जास्त आपण काही शेअर, जास्त काय शेअरच बघितले नाही कोणते, कारण ढिगाणं शेअर्स खाली आहेत. कोणते शेअर घ्यायची ही चर्चा करण्यापेक्षा कसं टिकून राहायचं हे जर आपण समजून घेतलं तर आपणही पैसा बनवू शकतो. व्हिडिओ फक्त अभ्यास म्हणून बनवला आहे. व्हिडिओ चांगला वाटला तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.